नमस्ते, मी सय्यद असलम, समाजसेवक. अ, गेल्या तीन चार महिन्यापासून वारंवार मी नगर परिषद उस्मानाबाद धाराशिव येथील मुख्य का अधिकारी यांना वारंवार निवेदन देऊनसुद्धा खाजानगर भागातील गल्ली नंबर तीन, चार, पाच, सहा, सात, आठ या भागातून जी नालीची पाणी पावसाळ्यामुळे तुंबलं आहे आणि वारंवार तक्रार देऊनसुद्धा प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि कंत्राटदाराला सांगितलं असता तर आमचं बिल निघालं नाही, आम्ही कसं काम करायचं, या गोष्टीवरून सतत वाद होत आहेत आणि त्याच्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण होत आहे. आणि तिथं नाल्यात तुडुंब भरल्याने आणि तिथं पाणी साचल्याने डेंग्यूचा प्रसार होत आहे. कालच पालकमंत्री महोदयाने सांगितलं आहे की ब डेंग्यूचे मच्छर आणि डास याबद्दल सर्व अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला जिथे जिथे चिखल आहे, जिथे जिथे नाल्या तुंबल्यात ते सगळं काम करून घ्यावे असे पालकमंत्री माननीय तानाजी सावंत साहेबांनी सगळ्या अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून देण्यात सुद्धा आतापर्यंत प्रशासन काय जागृत झालेलं नाही, झोपलेलं आहे. माझ्या एरियातील काही एखादा माणसाला किंवा काही जीवितहानी झाली की अधिकारी सी ओ साहेब, सी ओ मॅडम असतील आणि इतर पदाधिकारी पण असतील, त्याच्याबद्दल म्हणजे अजून एकदा कळकळीची विनंती करून प्रशासनाला सांगू इच्छितो की त्यांनी माझ्या या गोष्टीवर तात्काळ ॲक्शन घेऊन माझ्या प्रभाग क्रमांक सतरामधील सर्व नाल्यातील पाणी आणि गाळ काढून उपसून नेऊ न्यावे, नाही तर अन्यथा मी दोन ते तीन दिवसाचा अल्टिमेट देत आहे. मी स्वतः गाळ काढून आणून नगरपालिकेच्या दारात टाकणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.